बीडमध्ये पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे कांदा सडलाय. कांद्याला भाव मिळत नसल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. ढगाळ वातावरणामुळे जमिनीतील ओलावा वाढल्यानं कांद्याच्या साठवणुकीवरही परिणाम झाला. आधीच कांद्याला भाव नाही आणि आता दुष्काळात 13वा महिना अशी अवस्था शेतकऱ्यांची आहे.
कांद्याची 2-1 लाख रुपये खर्च झाला आणि ही कांदा काही रानातच सडलाय, काय आणलाय त्याला कोंब फुटायला लागले आणि ह्याला भाव कुठे? तो चांगल्या कांद्याला भाव तुम्ही 18 आणि 19 आणि 15 म्हणता आणि ह्या कांद्याला तर आता भाव नाही आणि काहीच नाही. त्या कांद्याची काय परिस्थिती आहे? काय शासनाचं धोरण चुकीचं आहे खरं तर. शासनाने हे 25च्या पुढंच भाव पाहिजे कांद्याला, 25-30 25-30 देते 10, 11, 12 सध्या. आणि आता तर काय 7 आणि 8च म्हणायला लागले ते. हा माझ्या कांद्याला तर व्यापाऱ्याला आणून दाखवलं ती 7 आणि 8च म्हणायला लागले ते.